आणि आता एक महत्त्वाची बातमी समोर येते पुण्यामधून. पुण्यातील नवले पुलावर अपघाताची मालिका सुरूच आहे. नवले पूल परिसरात भूमकर चौकाजवळ अपघात झालेला आहे. यावेळी एका कंटेनरने 4 ते 5 वाहनांना धडक दिली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी मात्र झालेली नाहीये. या अपघातात 3 वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या घटनेनंतर कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आपण पाहतोय नवले पुलावर मोठ्या प्रमाणात अपघात होत असता आणि त्या पार्श्वभूमीवर आता सरकारकडून ठोस भूमिका देखील घेण्यात आली आहे. मात्र या भूमिकेची अंमलबजावणी कधी केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण आज पुन्हा एकदा या ठिकाणी अपघात घडलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.